नमस्कार, MK News मध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सेवा पंधरवाड्यात भाजपाने केले अहिल्यानगरचे रेल्वे स्टेशन स्वच्छ. नगर भाजपाचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते, सेवा पंधरवाडा जिल्हा संयोजक बाबासाहेब सानप यांच्या मार्गदर्शनाखाली आज भाजपाच्या रेल्वे बोर्ड आघाडीचे संयोजक अनिल सबलोक, जिल्हा सरचिटणीस अशोक गायकवाड, महेश नामदेव यांनी रेल्वे स्टेशनवर स्वच्छता मोहीम राबवली. यावेळी बाळासाहेब गायकवाड, गोपाळ वर्मा, व्यापारी आघाडीचे अध्यक्ष महेश गुगळे, नीरज राठोड, संजय गायकवाड, हर्षल बोरा, प्रशांत डहाळे, रेल्वेचे मुख्य स्वास्थ्य निरीक्षक Pankaj Satpute, inspector Shubham Thorat, station manager Sudhir Mahajan यांच्यासह प्रवासी व नागरिक व भाजपा कार्यकर्ते उपस्थित होते. यावेळी बोलताना भाजपाच्या रेल्वे बोर्ड जिल्हाध्यक्ष अनिल सबलोक म्हणाले, प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त सेवा पंधरवाडा उपक्रमांतर्गत आज देशभरातील रेल्वे स्टेशनवर स्वच्छता अभियान राबवण्यात आले. सर्वांनी एकत्र येऊन रेल्वे स्टेशन परिसराची स्वच्छता करून सामाजिक बांधिलकी जपली. स्वच्छ भारताच्या दिशेने आपला पुढील टप्पा अधिक सशक्त करण्याचा निर्धार या निमित्ताने नव्याने व्यक्त झाला. एक पाऊल स्वच्छतेकडे, एक पाऊल सेवेकडे हा संदेश यावेळी देण्यात आला. प्रतिनिधी महेश कांबळे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या सतरा तारख्या वाढदिवसापासून तो दोन ऑक्टोबर महात्मा गांधींच्या वाढदिवसापर्यंत ह्या स्वच्छ अभियानाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे पूर्ण भारतात. तर आज भारतीय जनता पार्टीतर्फे पूर्ण भारतभर रेल्वे स्वच्छ अभियानाचा कार्यक्रम सुरू केलेला आहे व आज पंडित दीनदयाळ पासून ते यांची जयंतीनिमित्त आज नगर रेल्वे स्थानावर भारतीय जनता पार्टीचे ज्येष्ठ कार्यकर्ते व रेल्वे बोर्डचे अध्यक्ष माननीय अनिल सबलोक यांच्या अध्यक्षतेखाली आज भारतीय जनता पार्टीचे सर्व कार्यकर्त्यांनी व रेल्वे स्थानामध्ये असलेले अधिकारी व कर्मचारी यांच्या हस्ते <coughs> सर्व रेल्वेंची प्लॅटफॉर्मची साफसफाई केली व तिथले असलेले नागरिकांना विनंती केली की रेल्वे स्टेशन स्वच्छ ठेवा व आरोग्याला धोका होणार नाही असं. तसंच तिथले जे कॅन्टीन आहे, कॅन्टीनला बी जे खाण्याचे पदार्थ आहे सगळे झाकून ठेवा अशी ते सर्व रेल्वे स्थानाला विनंती केली व आज पूर्ण भारतभर रेल्वे स्टेशनच्या साफसफाईचे जे कार्यक्रम आहे, तर माझी इच्छा आहे की जे साफसफाई व स्वच्छ अभियान जे केलं आहे, तर माझा असा अंदाज आहे की एवढी सुंदर साफसफाई अहिल्यानगरमध्ये झाली तर नगर श- अहिल्यानगरला पहिलं स्थान मिळावा अशी माझी इच्छा आहे व ज्या कार्यकर्त्यांनी एवढं कष्ट घेतले त्यांना त्याचा चित होईल असं माझं मत आहे.
जय श्रीराम. अ, प- माननीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त सम समस्त भारतामध्ये सेवा पंधरवडा हा आपला कार्यक्रम आयोजित करण्यात आला आहे. त्यानिमित्ताने आज नगर शहर अहिल्यानगर येथे अ, रेल्वे स्टेशन स- साफसफाईचा आम्ही आज एक उपक्रम घेतला. त्यावेळी अ, रेल्वे कमिटीचे अध्यक्ष अ, माननीय अनिलजी सबलोक, तसेच बाळासाहेब गायकवाड, संजयजी गायकवाड, महेशजी उगळे, प्रशांत अ, ब- अ, डहाळे, हर्षलजी बोरा या सर्व पदाधिकारी उपस्थित होते. तसेच रेल्वे कर्मचारी व रेल्वे पदाधिकारी पण इथं उपस्थित होते. त्यांनी अ, सर्व नागरिकांना आम्ही इथं स- साफसफाई व स्वच्छता करण्याकरता प्रोत्साहित केले. व्यवस्थित सर्व रेल्वे स्टेशन स- स- स्वच्छ करून घेतले व येथे येणाऱ्या नागरिकांना आवाहन केले की तुम्ही पण पुढे स्वच्छता का- पाळा व स्वच्छतेचं महत्त्व त्यांना समजून सांगितलं. धन्यवाद.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.